माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुसळंब तालुका बार्शी येथील तरुणाने चक्री गेमच्या नादामध्ये कर्जाचा डोंगर झाल्याने मध्यरात्रीनंतर आत्महत्या केली. समाधान तुकाराम ननवरे वय वर्ष 32 असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून 7 वर्षापासून शिवाजीनगर भागामध्ये कॉलेज रस्त्यावर डायमंड सलूनचे दुकान समाधानाने थाटले होते. पण त्या तरुणाला मोबाईलवरील चक्री गेमचे व्यसन लागले. रात्री उशिरापर्यंत गेम खेळत असताना कधी लाख रुपये तर कधी 2 लाख रुपये जात असतात. अनेक मित्रांकडून पैसे घेत असे परतावाही करत असे. पतसंस्था, बँक, खासगी सावकार यांच्याकडून देखील पैसे घेतले. मोठी उलाढाल पाहून ऑनलाईन कंपनीनेही त्याला कर्ज दिले होते. भाऊबीजेनिमित्त पत्नी मुलगा माहेरी गेले होते, तर बहीण आई घरी असताना समाधान याने रात्री 9 वाजता आई बहीण समवेत जेवण केले. त्यानंतर गप्पा मारल्या आणि रात्री 11:30 नंतर झोपण्यास दुसऱ्या खोलीत गेला. आई सीताबाई आणि ननवरे पहाटे 5च्या सुमारास पाणी गरम करण्यासाठी स्वयंपाकघरात गेले असता समाधान याने लोखंडी हुकाला गळफास घेतल्याचे दिसून आले. त्यावेळी त्याने हंबरडा फोडला. सध्या त्याच्या पश्चात आई, वडील, बहीण, पत्नी, 3 वर्षांचा मुलगा असा परिवार आहे. एकुलता एक मुलगा होता. कुटुंबाने काय करावे असा प्रश्न उभा राहिला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.